परिवहन विभागाकडे नोंदणी झालेल्या प्रत्येक व्यावसायिक वाहनांवरील सामाजिक संदेश मराठी भाषेत प्रदर्शित करावा, परिवहन मंत्री सरनाईक यांचे निर्देश. एअरटेल गॅलरीनंतर आता मुंबईच्या वर्सोव्यातील डीमार्ट कर्मचाऱ्याकडून मराठी भाषेचा नकार. डीमार्ट कर्मचारी आणि ग्राहकांमध्ये मराठी भाषेवरून वाद. मुंबई महानगरपालिकेची आतापर्यंत पाच हजार पाचशे कोटी रुपयांची मालमत्ता कर वसुली, ठरवलेल्या उद्दिष्टांच्या एक्क्याण्णव टक्के वसुली पूर्ण. महापालिकेचे यंदा सहा हजार कोटींच्या कर वसुलीचे लक्ष्य. मध्य रेल्वे मार्गावर शनिवारी रात्री विशेष वाहतूक आणि पॉवर ब्लॉक. कल्याण आणि बदलापूर दरम्यानच्या विद्यमान रोड ओव्हर ब्रिजच्या गर्डर्स लॉन्चिंग करण्यासाठी रात्री दीड ते सकाळी साडेचार वाजेपर्यंत ब्लॉक. येत्या सत्तर दिवसात रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण काम पूर्णत्वास गेले पाहिजेत, पालिका आयुक्त भूषण गगराणी यांचे पालिकेच्या अधिकाऱ्यांना आदेश. नालेसफाईसाठी तेवीस कंत्राटदारांची नियुक्ती. महानगरपालिकेनं छोट्या आणि मोठ्या नाल्यांमधील गाळ काढण्यासाठी निविदा प्रक्रियेची छाननी पूर्ण. मुंबईच्या बोरिवली परिसरात बांगलादेशी पती पत्नीला अटक. गेल्या पंधरा वर्षांपासून अवैधरित्या दहिसरच्या गणपत पाटील परिसरात बांगलादेशी दाम्पत्य राहत होतं. पुणे खालापूर महामार्गावर भीषण अपघात. डंपर आणि दुचाकीमध्ये झालेल्या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू. सोलापुरातील नई जिंदगी परिसरामधील प्लास्टिक कारखान्याला भीषण आग. जवळपास चार तासानंतर आगीवर नियंत्रण. नांदेडच्या माहूर तालुक्यामध्ये पाण्याच्या शोधात नीलगाईचे कळप मानवी वस्तीच्या दिशेनं, त्यामुळे उन्हाळी पिकांचं नुकसान. वन विभागाने याकडे लक्ष द्यावं, शेतकऱ्यांची मागणी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.